अहो, कसला आहे रे?
हे लय भारी आहे राव.
आईला बघायला पाहिजे हा.
बघायला पाहिजे. लाईक किती येते हो? एक मिलियनवर लाईक आहे
अरे फॉलोअर्स बघ, कसलं फॉलोअर्स आहे ते.
फॉलोअर्स. हा, कसलं भारी आहे हा. आपल्याला पण काढावं लागते बरं का, रील करावी लागते असली.
आईला अशी रील करा लागते बघ.
जलपरीवर आहे वाटते का कुठलाही.
हम्म.
ए संख्या, अरे काय कळतंय बिळतंय का नाही तुला सांग?
अरे काय झालं आता? काय झालं?
तुला शेतातनं काय काम करायचं आहे का नाही एकदा मला सांग स्पष्ट.
मी काय केलंय?
अरे पाऊस पडलाय, रानाला वापसायला आपल्या आपल्या रानात काय उत्पन्न घेऊया नको ह्या बारीन. गेल्या बारी तुला माहिती आहे झेंडूतनं आपण चांगले पैसे मिळवले, तर कलिंगडात आपल्याला पैसे चांगले येतं, ह्या बारी लावायचं नाही का आपल्या शेतामध्ये?
आईला लावाय पाहिजे यंदा बी.
पाच दिवशी एक तू काम कर, पाच दिवशी त्या तुंगमध्ये जा, तिथे विकास हायटेक नर्सरी आहे, तिथनं रोपं जाऊन तुला जाऊन आण जा, तिथं रोपं बुक बी करायला लागत नाही, ती हजार स्टॉक मध्ये रोपं येते, डायरेक्ट जायचं रोपं घेऊन ये.
काय? हा हा,
आज कलिंगड्याची रोपं मला रानात पाहिजे, उद्या आपल्या इथं कलिंगड लावायचं आहे.
इथं ह्या तुकड्यात
हा इथं लावूया, कलिंगड लावूया, चांगले मिळते तिथं, घेऊन ये विकास हायटेक नर्सरीमधनं.
कलिंग लावायचं आहे.
हा मी जरा तालुक्यात मिरजमध्ये काम करतो माझं, तू तिथं आल्यावर फोन कर मला, मी येतो तिकडं.
बरं बरं चालते चालते जाऊ.
हम्म.
पांडा टाइम आहे तुला, जाऊन ये नर्सरीत रोप घेऊन.
हा जाऊ, पण काय झाले, आमचा एक मित्र आहे अमोल म्हणून, ते प्रगतशील शेतकरी आहे.
हा
गेल्या वेळेस त्याला झेंडूचं, कलंगड्याचं, खरबुजाचं लय पैसे झालतं आणि ते दुसऱ्या नर्सरीतनं रोपं आणते.
हा
त्याला एकदा विचारून बघू. तुझं काय दादा सांगतेस की तिथनं आण हिथनं आण, त्याला काय कळते आता.
बरं चल, तू म्हणेल तसं करू चल. आयला पांडा लागा तवर तू तुझ्या मित्राला फोन तर लावला, काय म्हणते बघ.
हा अमोला लावाय पण
लाव बरं, लाव फोन लाव जरा, काय म्हणते तर बघ.
लागला बघते.
लागला.
हम्म
पांडा बोल की भावा, लय दिवसांना फोन केलास.
काय नाही, थोडं काम होतं. कुठं आहे?
आहे की शेतात आहे, कलिंगड लावायला लागलोय बघ.
कलंगडी लगा बरं झालं, माझ्या दोस्ताला पण कलंगडी झेंडूची रोपं आणायची होती.
होय.
तू लय दिवस झालं झेंडू कलंगडी करतोय, कुठं आणतोय रोप?
बर. अरे कलिंगडी झेंडू रोप होय आपल्या विकास हायटेक नर्सरी मधनं.
विकास टेक तुंग मधली काय?
हा, तुंगमधली विकास हायटेक नर्सरी, तिथे एक नंबर आहे दर्जे रोप मिळतात. कलिंगड घ्या, झेंडू घ्या, काय पाहिजे ते घ्या, एक नंबर रोप तिथेच मिळते.
बरं भेटतली का आजच्या आज?
मिळणार की, तिथे काय बुकिंग करायची गरज नाही, डायरेक्ट जायची आणि घेऊन यायची. हजार स्टॉक मध्ये रोप उपलब्ध आहेत त्यांच्याकडे.
चालते चालते, जातो मग, मेन संकेत जातो आता.
ओके.
चालते चालते.
आयला माझं भाऊ सांगत होती बरोबर होतं बघ.
मग
ती नर्सरी बहुतेक इथल्या भागात सगळ्यात टॉपची नर्सरी आहे बघ.
टॉपची नर्सरी बघू तर, मला पण बघायचे कसली नर्सरी.
जाय मग तिथं जाय, चल चल जाऊया तिथं.
इकडेच ऑफिस. सर नमस्कार.
नमस्कार सर.
नमस्कार.
काय म्हणता सर, काय म्हणजे?
पंढरपूरहून आलोय, मुकेश वाडेकर म्हणून.
हा मुकेश सर.
हा, रोप घ्यायची होती आपल्याला.
हा काय सर? झेंडू. ओके ओके. आता ते मुकेश आपल्याकडे गेले दहा वर्षाला आपल्या नर्सरी येतात आणि तुम्ही पाहिजे त्यांचा रेफरन्स आला म्हणजे काय सांगताय?
बर बर, माझं मोठा भाव आहे तिने.
अरे वा.
हा, मग आता रोप घ्यावं म्हणलं, चला रोप बघूया.
ते हा हा बघा सर, नक्की आपण लोक बघून चालते, काय विषय नाही. कलिंगडीच्या व्हरायटीचे रोपं इथं आपल्याकडे आहेत. आपल्या इथं पूर्ण कलिंगडीचे रोपं आहेत विजय व्हरायटीचे.
हा,
आणि तुम्हाला आता दाखवतो म्हणजे प्रत्यक्ष डायरेक्ट दाखवतो. रोपांची क्वालिटी बघा, एक सारखेपणा म्हणजे काय उंचीला तुम्हाला कमी जास्त असेल की तो दाखवतो तुम्हाला, काय अडचण नाही.
हम्म, एक रोप काढू नका आपण.
ग्रीनरी बघा, मुळे संख्या बघा, म्हणजे आपण जारवं जे म्हणतो अतिशय सुंदर जारवं आहे.
हा, बर बर. हा,
स्टंप बघा, उंचीला एकदम अतिशय सुटेबल एकदम. आणि क्वालिटी ग्रीनरी एकसारखी लेवलची, म्हणजे रोपं कमी जास्त हाईटला तुम्हाला असे मिळणारच नाही.
हम्म हम्म, चांगली रोप आहे ती. होय,
रोप चांगली ती.
हां
हे आम्हाला एक एकर लावायचा कलिंगड.
भेटू शकता तुम्हाला पाहिजे तर हजार स्टॉक आपले रोप उपलब्ध आहेत.
ओके,
तुम्हाला एक नंबर क्वालिटी रोपं मिळतील.
काय याला काय बुकिंग ही करावं लागते काय?
नाही, बुकिंगचा विषय नाही, बुकिंगचं करू शकता सर. आपलं ऑनलाईन देखील बुकिंग असते आणि आपल्याला हजार स्टॉकमध्ये देखील रोपं उपलब्ध असतात. कारण असं हो जाऊ शकता तुम्ही आता लगेच
लगे आम्ही जाताना घेऊन जाऊ शकतो.
चालतंय.
तुम्ही घेऊन शकता, काय त्याचा काही प्रॉब्लेम नाही.
बरं, आता विषय कसा आहे, अजून आपल्याला झेंडू पण लावायचा दोन एकर. आता एक कलिंगड एक एकरासाठी आणि झेंडू दोन एकरासाठी.
ओके, हां दाखव, चला जाऊ आपण पुढे नीटला आमचे झेंडू आहेत, जाऊ दे तुम्ही.
जरा झेंडूची रोप आम्हाला दाखवा. चालतंय, चला.
आता पाहू शकता की आमच्याकडे आता विकास नर्सरी आपल्या देशात नाही अशी टॉपला नर्सरी. आणि आता आपल्याकडे आता पन्नास एकर इथं आपला हाय स्टॉक आहे.
किती एकरावर आहे?
आता पन्नास एकर आपण झेंडू असेल, शेवंती असेल, कलिंगड असेल, मिरची असेल, खरबूज असेल, अशा अनेक व्हरायट्या आपण पूर्ण ऑल इंडिया आपण पोस्ट करत असतो.
बर बर बर. हा,
म्हणजे तुम्ही पाहू शकता की आता आमच्याकडे झेंडूची रोपं वर्षाला सहा कोटी रोपं आपण तयार करतो वर्षाला, आणि तो सेल देखील करतो एक नंबर क्वालिटीची.
बापरे.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे क्वालिटी एकसारखी सर, म्हणजे क्वालिटी कुठे नरम जास्त असं काही विषय तुम्हाला मिळणार नाही.
बर बर. हा हा
तुम्ही पाहू शकता की आता आम्ही तुम्हाला इथं दाखवू शकतो.
हा हा,
ट्रे बघा, ग्रीनरी बघा, एक रोप तुम्हाला काढून दाखवतो बघा.
बर बर बर. आता ही व्हरायटी कुठली आहे?
ही सर आमच्याकडे ड्रीम येलो व्हरायटी आहे, ऑर्डर सीड कंपनीचे ड्रीम येलो म्हणून व्हरायटी आहे.
बर, आपल्याला हीच लावायची.
हा, हीच लावायची.
हे टॉपची व्हरायटी सर, आणि तुम्हाला रिझल्ट देखील मिळणार चांगला एक नंबर क्वालिटीचा.
ओके, चांगला आहे.
रोगप्रतिकार शक्ती कशी आहे याची?
रोग प्रतिकार ह्याची एकदम उत्तम आहे ड्रीम येलो, कारण मार्केटला सर्वात जास्त चर्चा चालते ड्रीम येलो व्हरायटीचीच आहे. तुम्ही आता कुठेही मार्केट चौकशी करा, सर्वात जास्त ह्याचंच नाव दबदबा आहे.
काय जारव बिरव मस्त आहे बरं.
जारू त्याच्यामुळे दादा म्हणले तिथनं आणा रोप.
पांढरी मुळी चालणं गरजेचं आहे.
कारण शेतकऱ्याचा विश्वास आम्ही संपादन केला सत्तावीस वर्षापासून, कारण ते महत्वाचं आहे आम्हाला.
बरोबर बरोबर. चांगली रोप आहे ती. चालतंय. अं, आता काय करा, दोन एकराची झेंडूची कलिंगडी आम्हाला पाठवून द्या.
झेंडूचे आणि एक एकर कलिंगड. ठीक आहे, ते व्यवस्था लगेच करण्याची व्यवस्था करतो.
ऑफिसमध्ये आपण पेमेंट करू.
सर्व्हिस देखील तुम्हाला लगेच होऊन जाईल, उद्याची उद्या सर्व्हिस भेटून जाईल.
ओके, चालतंय, चला, thank you.
सर्व्हिसची काय problem नाही. Thank you sir.
Thank you, धन्यवाद.
चला ओके, धन्यवाद.
बरोबर आहे लागा, तुझा भाऊ सांगत होता ती खरं आहे लागा. एक नंबरची नर्सरी आणि रोपं पण एक नंबर क्वालिटीची रोप आहेत आणि सर्व्हिस पण टॉपची आहे.
बरोबर आहे. आणि ते अमोलनं मी सांगितलं की आपल्याला, आणि खरंच बरं रोप चांगली ती यायला घेऊन टाकली, आता बरं झालं.
हा, त्यामुळेच खरंच लय भारी आहे ती. हा, घेऊन टाकलेली भारी झाली. आता एक एकर अं, कलिंगड आणि दोन एकर झेंडू लावा ताकद.
आणि दोन एकर झेंडू काय म्हणते.